कैरीचे वेगवेगळे प्रकार आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो. मग साठवणीची चटपटी मसाला कैरीचं लोणचं, मुरब्बा, गुळआंबा आणि बरेच असे पदार्थ. कैरी आणि उन्हाळा हे समीकरण ठरलेलं असतं. आज आपण कैरीचा असा एक प्रकार बघणार आहोत जो वर्षभर टिकतो. बनवायला अगदी सोपा आहे. मुलांना विकतचे चॉकलेट खाऊ घालण्यापेक्षा कैरीचा हा प्रकार जरूर बनवून ठेवा. मग चला बनवूया कैरीचा हा नवीन प्रकार. त्यासाठी 1 किलो तोतापुरी कैरी घेतली आहे.
कैरी बघाल तर हातात मावेल एवढी मोठी कैरी आहे आणि शक्य असेल तर अशाच मोठ्या कैऱ्या वापरायच्या आणि त्या देखील तोतापुरी, कारण लाडवा आणि राजापुरी कैऱ्या असतात त्या आंबट असतात, तोतापुरी कैरी आंबट नसते.
1 किलो कैऱ्या घेऊन त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून झाल्यानंतर लगेचच त्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहे, कारण त्यावर पाणी राहता कामा नाही. याआधी देखील कैरीपासून आपण साठवणीची चटपटीत मसाला कैरी बनवली, तर मग यावर्षी म्हटलं की गोड पदार्थ कैरीचा हा जो वर्षभर टिकेल म्हणून ही नवीन रेसिपी. हा पदार्थ जर तुम्ही बनवून ठेवाल तर मुलांना विकतची चॉकलेट खाण्याची गरज पडणार नाही. घरातच मस्त असं तुम्ही तयार केलेल्या कैरीचा प्रकार जो मुलांना नक्कीच आवडेल. तर कैरीचे साल काढून घ्यायचे, पण साल काढताना खूप जाडसर काढायचे नाही, अगदी पातळ साल काढायचे आहे. कैरीची अगदी पातळ साल काढून घेतली, पण आता या सालीचं करायचं काय, तर चटणीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. आता कैरीचे काम करून घ्यायचे. तोतापुरी कैरी कितीही मोठी असेल पण जी आतमधली बी असते ती पूर्ण तयार झालेली नसते, अगदी कोवळी असते. तर ही बी काढून घेतली. त्यानंतर त्याचे काप करायचे. तर माझ्याकडे हे कटर आहे, ते फक्त जे आपण काप करणार आहोत त्याला छान अशी डिझाईन यावी, थोडीशी वेगळी दिसावी की जेणेकरून मुलंही अगदी आवडीने खातील म्हणून. पण जर नसेल तर अगदी सुरीने देखील तुम्ही हे काप करू शकता. कैरीचे हे काप करताना थोडेसे जाडसर करायचे, खूप पातळ किंवा मध्यम आकारातले नाही, तर अगदी जाडसर हवे. त्यानंतर असे हे कैरीचे काप करून घेतले. बघाल तर इतपत जाडसर आहे. तर जर तुमच्याकडे असं कटर नसेल तर तुम्ही सुरीने देखील याचे काप करून घेऊ शकता. कैरीचा हा पदार्थ बनवताना मात्र तोतापुरी कैरीचा वापर करावा, कारण त्याचे काप छान जाडसर आणि मोठे देखील होतात. दुसऱ्या कोणत्याही जर कैऱ्या वापरल्या तर त्याचे काप असे मोठे होणार नाही आणि आंबट देखील असतात, त्यामुळे हा पदार्थ खायला चांगला लागणार नाही. आता कैरीचे काप करून घेतले.
दुसरीकडे मोठ्या भांड्यात पाणी गरम व्हायला ठेवायचं. इथे मी 1.5 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलं.
पाण्याला चांगलं आंदण आलं म्हणजेच गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. कैरीचे जे काप करून घेतले ते सगळे यामध्ये घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करायचे. त्यानंतर मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवून अगदी 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिट शिजवून घेऊ. कैरी शिजवताना मात्र काळजीपूर्वक शिजवायची. खूप जास्तही कैऱ्या शिजायला नको. 5 मिनिट मध्यम आचेवर कैऱ्या शिजवून घेतल्या, हलकीशी उकळी आली कैरी बघाल तर पूर्ण शिजलेली नाही, 80% पर्यंत शिजवून घ्यायची. आता लगेचच यायचं पाणी सगळं निथळून घ्यायचं. चाळणीमध्ये या शिजवलेल्या कैऱ्या काढून त्या थोड्या थंड व्हायला ठेवून कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे ही पूर्ण कैरी शिजवली जाईल. कैरी शिजवताना 80% पर्यंत शिजवायची. आता हे शिजवलेल्या कैरीच्या पाण्याचं काय करायचं, तर आंबट वरण बनवताना तुम्ही हे पाणी वापरू शकतात. कैरी ही पूर्ण थंडी झालेली आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर एका मोठ्या भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. तर इथे मी फक्त पाव किलो साखर म्हणजे 2 कप साखर वापरली, कारण आपण तोतापुरी कैरी वापरली. तुम्ही तर गावठी किंवा दुसऱ्या कोणत्याही कैऱ्या वापरल्या असाल तर त्यामध्ये साखर थोडी जास्त घाला, कारण ती कैरी आंबट असते. त्यानंतर हे झाकून ठेवायचं 2 दिवस. 2 दिवस कैरी साखरेमध्ये व्यवस्थित मुरली जाते आणि बघाल जसं आपण आवळ्याची कँडी बनवतो त्याच पद्धतीने कैरीची ही कँडी तयार होते. 2 दिवस कैरीमध्ये साखर व्यवस्थित मुरली जाते, तिचे काप छान गोडसर लागतात. आता साखरेचा जो पाक तयार झालेला आहे तो चाळणीमध्ये घालून व्यवस्थित निथळून घ्यायचा. साखरेचा जो पाक आहे तो काय करायचा, फेकून द्यायचा नाही, एखाद्या बॉटलमध्ये भरून ठेवा. कैरीचं पन्ह असेल किंवा लिंबू सरबत, कोणतेही सरबत बनवताना तुम्ही वापरू शकता किंवा मग कैरीचा हा प्रकार जर पुन्हा बनवायचा असेल यामध्ये देखील तुम्ही साखरेचा पाक वापरू शकता. साखरेचा पाक निथळून घेतल्यानंतर मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. कैरी आहे हलकासा हिरवा रंग यावा म्हणून यामध्ये अगदी 1 ते 2 चिमूट खाण्याचा हिरवा रंग वापरावा. रंग घालणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला हलकासा किंवा रंग हवा असेल तरच त्यामध्ये रंग वापरा, नाही वापरला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं, पण चमच्याने नाही तर हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हलकासा हिरवा रंग हवा कारण कैरीचा पदार्थ आहे म्हणून. जर आवडत नसेल तर तुम्ही अशीच ही कैरी सुकवण्यासाठी ठेवू शकता. आता कैरीचे काप सुकवून घालायचे आहे. ताटामध्ये थोडंसं अंतर ठेवून हे काप व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि सुकवायचे आहेत फक्त 1 दिवस. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर सावलीमध्ये सुकवू शकतात, पण सावलीमध्ये सुकवताना थोडा जास्त वेळ लागतो. तर हे सगळे काप मी ताटामध्ये लावून घेतले. आता आपण लगेचच हे उन्हामध्ये सुकवून घेऊ. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर अगदी पंख्याच्या हवेत खाली पण सुकवू शकता, पण अगदी कडकडीत होईपर्यंत सुकवायचे नाहीत. हलकासा ओलसरपणा त्यातला कमी झालेला आहे. हाताला ते ओलसर लागत नाही इतपत सुकवून घ्यायचे. एकदम कडकडीत सुकवायला तर ही कँडी, हा कैरीचा प्रकार खाताना चांगला लागणार नाही. बघाल तर यामध्ये अजिबात ओलसरपणा नाही. सुकल्यानंतर बघाल तर मस्त असा हिरवा रंग या कँडीला आला आहे. कैरीचा हा पदार्थ जो बघता क्षणी खावा असा वाटेल. वर्षभर साठवणीचा हा पदार्थ जरूर ट्राय करा, कारण दरवर्षी कैरीचे तेच प्रकार बघून तुम्हाला कंटाळा आला असेल तर मुलांसाठी स्पेशल म्हणून ही kairichi candy जरूर ट्राय करा. आता ही कँडी जास्त दिवस टिकावी, त्याला मॉइश्चर येऊ नये किंवा ती खराब होऊन त्यासाठी यामध्ये 2 चमच पिठी साखर घातली. ती साखर वरतून घालून ती व्यवस्थित मिक्स करायची. ही थोडीशी चटपटी जर तुम्हाला हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही काळं मीठ किंवा थोडासा चाट मसाला घालू शकता. तयार आहे वर्षभर साठवणीचा कैरीचा हा पदार्थ. आज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.